फॅट आणि SNF व्यवस्थित लागत नाही, कारण शेवटी काय तुम्ही जसं घालता तसं तुम्हाला मिळणार आहे. खाद्याची प्रत, वैरणीची प्रत चांगली नसल्यामुळे आज दुधाला फॅट नाही आहे, हा एक सगळ्यात मोठा इश्यू आहे. आणि प्रोडक्टिव्हिटी कमी झाली आहे. आज आपण दुग्ध व्यवसाय करत असताना जर तुम्हाला दूध उत्पादनाचा खर्च 18-19 रुपयापर्यंत घ्यायचा असेल तर तुमच्या गोठ्यात चांगल्या प्रतीचं दूध निर्माण करणाऱ्या गायी पाहिजेत. आज नेमक्या त्या नाही आहेत किंवा असतीलही, परंतु त्याच्यापासून दूध काढता येत नाही. मला 34 रुपये संस्था माझी दूध रेट देते हो सर, पण माझ्या गोठ्यात दूध नाही आहे. मला आज वाटलं मी काही जरी घालायला घातलं तरी लगेच मला मिळणार नाही, कारण ते सायकल कंप्लीट व्हायला त्या डेफिशियन्सी ज्या निर्माण झालेल्या आहेत जनावरांमध्ये त्या भरून पूर्ण मला त्या गायी त्या दुधावर आणायला काहीतरी वेळ जाणार आहे. हा सगळ्यात एक महत्त्वाचा घटक आहे आणि मेजर इश्यू आहे. आणि हे सगळं करत असताना शेतकऱ्याने सर कधी विचारच केला नव्हता की उद्या जर दुधाचे रेट वाढले तर मी काय करू शकतो, ह्या गोष्टीचा कधीच विचार केला नव्हता. आणि नेमकं जसं सोनाली म्हटली, एक मिनिट सर, की कोण त्याला गाईडच करणार नाही आहे. गाईड करणारे आहेत लोक त्यातल्या त्यात, पण लोक शेतकरी त्या लोकांचं ऐकत नाही. पण 10 गाईड करणारे असतील ना तर सर आज दुग्ध व्यवसायामध्ये मिसगाईड करण्यासाठी 100 पैकी 90 लोक आहेत.